हाय, हॅलो, नमस्ते. आज आपण अगदी सरळ आणि सोप्या पद्धतीची नथ घरी कशी बनवावी हे शिकणार आहोत. कोणीही घरी बसून ही नथ बनवू शकते, एवढी सोपी ही नथ आहे. त्यासाठी मी वीस एम एमची तार कट करून घेतलेली आहे. त्यानंतरनं झिरो एम एमची तारसुद्धा कट करून घेतली आहे. ही झिरो एम एमची तार आपल्याला वीस एम एमच्या तारेला जॉईंट करून घ्यायची आहे. एक अगदी सरळ आणि सोप्या पद्धतीची ही नथ आहे. झिरो एम एमची तार वीस एम एमच्या तारेला फिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सात दोन एम एमचे गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारचे सात गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या साईजनुसार सात, नऊ, पाच, सहा असे मणी ओवून घेऊ शकता. मी इथे सात मणी घेतलेले आहेत. हे सात मणी ओवून झाल्यानंतर न त्याचा एक फ्लावर बनवायचा आहे. असा राऊंड राऊंड फिरून झाल्यानंतर तो एक फ्लावर तयार होतो. तो आपल्याला तारेच्या वर ठेवून आपल्याला तो जॉईंट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सेंटरमध्ये आपल्याला एक व्हाईट कलरचा मोती टाकायचा आहे. व्हाईट, रेड कुठल्याही कलरचा मणी तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर त्याला तारेच्या साहाय्याने सगळीकडून जॉईंट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो निघणार नाही. व्हाईट कलरचा मणी फिक्स करून झाल्यानंतर आपल्याला खालच्या साईडला तो लॉक करून घ्यायचा आहे. लॉक करून घेतल्यानंतर आपल्याला अजून एक फ्लावर बनवायचा आहे. त्याच्याच खाली आपण अजून एक छोटासा फ्लावर बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाच गोल्डन मणी घेतलेले आहेत. सेम त्याच साईजचे मणी घेतलेले आहेत, ना लहान ना मोठे. इथे मी पाच गोल्डन मणी ओवून घेणार आहे. त्यानंतर त्याचा पण एक छोटासा फ्लावर तयार करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे राऊंड केल्यानंतर त्याचा फ्लावर तयार होतो आणि तो आपल्याला तारेला फिक्स करून घ्यायचा आहे. सगळ्या साईडने आपल्याला तो फिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर सेंटरमध्ये पण आपल्याला तिथे मणी ओवून घ्यायचा आहे. इथे मी व्हाईट कलरचा मणी घेतला, पण तो मला खूप मोठा वाटत होता, म्हणून मी रेड कलरचा मणी घेतला आहे. तो रेड कलरचा मणी एक अगदी परफेक्ट सेंटरमध्ये बसला आहे. त्यानंतरनं आपल्याला तो मणी सगळीकडून फिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो निघणार नाही आणि खाली पडणार नाही. तो मणी फिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला सगळ्या साईडने लॉक करून घ्यायचा आहे.
घट्ट असं लॉक करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून मणी निघणार नाहीत किंवा पडणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे इथे मी तारेच्या साईडनं फिक्स करून घेतलेले आहे आणि आपल्याला याला आता नथीचा आकार द्यायचा आहे. राऊंड असं फिरवून आपण याला आता नथीचा आकार देणार आहोत. आणि आपल्याला नाकाला टोचणार नाही यासाठी आपण खालच्या साईडने एक छोटा राऊंड बनवणार आहोत, जेणेकरून ते आपल्याला नाकाला टोचणार नाही. झाली आपली इथे सरळ आणि अगदी सोप्या पद्धतीनं तयार. ज्यांना कोणाला ज्यांना कोणाला शिकायचे आहे त्यांनी please like, share and subscribe.